ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi. Bharatiya Janata party Ambernath पूर्व शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, पश्चिम शहराध्यक्ष दुर्गेश राणा यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी अंबरनाथ पूर्वेकडील कृष्णाई मॅरेज हॉल, पनवेलकर प्लाझा या ठिकाणी कोकण पदवीधर निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत कोकण पदवीधर मतदारसंघ महायुतीचे व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचारात प्रचार सभा तसेच कार्यकर्ता मेळावा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात कोकण पदवीधर मतदारसंघ महायुतीचे व भाजपाचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचारात संदर्भात प्रमुख मान्यवरांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या प्रसंगी मुरबाड विधानसभा आमदार किशन कथोरे, धुळे विधानसभा निवडणूक प्रमुख अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, कल्याण लोकसभा निवडणूक प्रमुख शशिकांत कांबळे, कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजय आदक, माजी नगरसेवक भरत फुलवरे, दिलीप कनसे, आशिष पावसकर, अंबरनाथ पश्चिम महिला अध्यक्ष देविका गारुंगे, माजी नगरसेविका अनिता आदक, वंदना पाटील, रोहिणी भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमास भाजपाचे आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नाही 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 आज फक्त भारतीय जनता पार्टीचीच बैठक होती. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची जबाबदारी जी आहे ती त्यांच्यावर वाटप करण्याचा आमचा जो प्रयत्न होता तो आज आम्ही केलाय. महायुतीच्या बरोबर आम्ही चर्चा सुरूच आहे आणि ते कामाला लागलेले ते एकत्रितपणे पुन्हा उमेदवार आल्यावर करू. आज हे आम्ही फक्त आमच्या स्तरावर ही फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर संवाद बैठक होती.
काल महाविकास आघाडीची बैठक झालेली आहे अंबरनाथमध्ये. त्या बैठकीत अ, कीर साहेबांनी अ, आश्वास डायरेक्ट चॅलेंज केलं की तीन तरी कामं दाखवा निरंजन डावखरेंची, अन्यथा पाच हजार रुपये घेऊन जा.
नाही, कीर साहेबांना निरंजन माहितीच नसेल.
त्याच्यावर काय बनणार आहे?
निरंजन डावखरेंच्या कामाच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगेल कितीतरी विद्यापीठ किंवा चांगल्या प्रकारच्या शाळा, लायब्ररी वेगवेगळ्या ठिकाणी जो निधी त्यांनी दिलेला आहे याचा जर हिशोब केला तर मला वाटतंय माझ्या मतदारसंघातच खूप मोठ्या प्रमाणातल्या लायब्ररी तीन तीन कोटी, चार चार कोटीच्या लायब्ररी त्या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना ना एक नाही अशी मी स्वतः सांगेल का किती कामं आहेत. आता जे कार्यकर्त्यांच्या बरोबर गेलं, आम्ही आमचं नियोजन करण्याचं आज भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्याच विचारातून केलंय की आम्ही आमच्या वार्डामधलं मताधिक्यावर लक्ष केंद्रित करणार. महायुतीचे सगळे पदाधिकारी, आम्ही मनसे सुद्धा आमच्या बरोबर आहे, त्यामुळे महायुतीचं एकत्रितपणे काम करू.
तुम्ही या निवडणुकीपुरता आत्तापुरताच आलात का पूर्ण निवडणुकीपुरता तुमचा?
पूर्ण निवडणुकीपर्यंत आहेत. आम्ही आमच्याकडे निरीक्षक म्हणून आमच्या धुळ्याचे अगरवाल म्हणून देखील आम्ही आमचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष, आम्ही सगळेजण बरोबर काम करतो.
या विधान परिषदेच्या पदवीधरच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम या दोन्ही शहरांच्या कार्यकर्त्यांची आढावा बैठक होती. या बैठकीमध्ये किसन कथोरे साहेब जे आमचे आमदार आहेत, ज्यांनी पूर्वीपासून या मतदारसंघामध्ये त्यांनी याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, ते याचं नेतृत्व करत होते आणि चांगल्या पद्धतीने बैठक झाली. वॉर्ड वाईज कार्यकर्त्यांनी जे काही काम केलेलं आहे त्या कामाचा आढावा या ठिकाणी घेतला आणि खूप चांगल्या पद्धतीने या तेहतीसशे मतांपैकी मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी सगळे मिळून चांगलं काम करतील आणि निरंजन डावखरे महायुतीचे उमेदवार म्हणून निवडून येतील.